शेतकरी मित्रांनो नमस्कार. मागच्या मेमध्ये आपण jaltara prakalp पूर्ण केला होता आणि त्याच्यानंतर खूप पाऊस झाला आमच्या भागामध्ये. एवढा पाऊस झाला की अक्षरशः शेतातनं सगळं पाणी वाहून निघालं होतं. तर त्याचा नेमका परिणाम काय झाला जलताराचा तो आता या व्हिडिओत आपण बघू. मित्रांनो, आपण इकडे jaltara prakalp राबवला होता शेतावर आणि पहिल्याच पावसामध्ये इतकं प्रचंड पाणी पडलं. मे महिन्याच्या शेवटी शेवटी जो पाऊस हा पाऊस आला होता पूर्ण महाराष्ट्रभर, तर पूर्ण शेतामध्ये पाणी साचलं होतं. पण हा जो आपण जलताराचा प्रयोग केला होता त्या जलताराच्या प्रयोगाने माझ्या शेतातलं सगळं पाणी जे आहे ते या खड्ड्यामध्ये येऊन मुरलं होतं. तुम्ही बघू शकता हे सगळे पावसाचे असे ओळ इथून गेलेले साईडनी, याच्यातनं सगळं पाणी जे आहे ते हे सगळं शेत जे आहे पूर्ण जवळपास हे दोन एकरच्या वरचं क्षेत्र आहे, केशर आंब्याची बाग आहे. तर हे सगळं पाणी जे आहे आणि इकडे ही शेततळ्याची माझी भिंत आहे, त्यामुळे वर पाणी जाणार शक्य नाही. तर हे सगळं जे पाणी आहे शेताचं हे पूर्णच्या पूर्ण ह्या जलतराच्या शोषखड्ड्यामध्ये येऊन जमिनीत जिरलं होतं. आणि जे एक्सेस पाणी, कारण पाऊस एवढा जास्त होता की याच्यात पाणी भरपूर जिरलं, तरी थोडंसं एक्सेस पाणी जाण्यासाठी म्हणून मी इथे जागा करून दिली होती. तर अशा प्रकारे आपल्याला जलतारा केल्या केल्याच फायदा झाला आहे. खूप छान अशा प्रकारचं पाणी जमिनीत मुरलेलं आहे.